तर मित्रांनो, शुभ सकाळ. आज तुम्हाला घेऊन आलो आहे ह्या माझ्या लाडक्या अशोक मामाच्या शेतामध्ये. बघा भात शेती कशी पिकलेली आहे. फक्त हा 2 दिवस पाऊस लागतो तेव्हा भात शेती मी कापू शकत नाही हो. पण आता पाऊस जरा कमी झालेला आहे, ऊन पडला ना 2 दिवस तर भात शेतीला जोरात सुरुवात करणार, रात्रभर पण कापणार मी. फक्त जरा ऊन पडू दे फक्त. या, हे बघा शेती कशी आलेली आहे. मित्रांनो इकडे या, हे बघा भात कसं माझं आहे, लोंबी बघा कशी भरून भरून आलेली आहे. लोंबी दिसते ना, हे बघा अशी भरून आलेली लोंबी आहे. फक्त कापायला मुहूर्त मला कधी मिळतोय देव जाणे. ह्या मेघराज जरा थांबला तर 2 दिवसामध्ये आटोक्यात आणेन मी शेती कापून आणि लगेच घरी जाऊन झोडमळ करणार. कारण पेंडा आहे ना तो भिजल्यानंतर माझी गुरं ढोरं खात नाही हो, सुकायला लागतो थोडा वेळ. ह्यासाठी मी तो थांबलोय 2 दिवस, पण उद्या परवापासून मी सुरुवात करेन. असाच जर मेघराजाने मेहरबानी केल्या माझ्यावरती ना, ऊन पडल्या ना, तर नक्की सुरुवात करणार, रात्रंदिवस काम करणार. तर मित्रांनो हे भात माझ्या शेतामध्ये कसं झालं आहे हे बघा, असं डौलदार चांगलं झालेलं आहे. फक्त कापायलाच मला मुहूर्त मिळायला पाहिजे हो.
नाही नाही, हे काहीतरी खराब झालं माहिती काय.
नाही, हाय, चांगलं आहे, चांगलं आहे, चांगलं आहे. रात्रंदिवस करतो, पण त्या माणसांना चहा नाश्ता वगैरे सगळं द्यायला लागतं आम्हाला.
500 रुपये.
मग नाश्ता वगैरे खाली जरा ताकद येते आणि मस्त पटापट पटापट कापत वेळ घेऊन कापत जातात ते. ही सुंदर अशी माझी वाडी आहे. ह्या वाडीमध्ये मी आता एकटाच शेती करतोय. ते बघा त्या कोपऱ्यापासून अशी पुढे पुढे शेती गेलेली आहे त्या टोकापर्यंत. फक्त ती कापायची आता बाकी आहे. तर तुम्ही पण या मदत करायला कापायला, या जरूर या शेती कापायला.
काय कापायचंय?
हे भात कापणे तयार झालेले भात.
बस हे.
मित्रांनो भात शेती सुंदर झालेली आहे, परंतु माझे 2 चोंडे आहेत ना त्या ठिकाणी करप्या रोग म्हणून पसरलेला आहे. हे बघा करपलेली शेती तुम्हाला बघायला मिळेल. ते वरच्या चोंड्यापर्यंत संपूर्ण करपलेली शेती आहे. पहा जरा आता तलाठी साहेब आले तर सर्वे करणार, ते आज 4 वाजता येणार आहेत. पण ते बघा करपलेली दिसते ना तुम्हाला, वरपर्यंत आहे.
वाट बघा खाट टाकून.
तर चला मित्रांनो, बघितले भात शेतीने माझे. हां, काही ठिकाणी सुंदर आहे, काही ठिकाणी करप्या म्हणून गेलेले आहे. पण ते आता आपल्याला नुकसान भरपाई मिळेल ह्या आशेवर आपण राहायचं आहे, पण नुकसान नाही देणार ते.
कोण वराटतोय कोण?
कविता आता माझी भात शेती दाखवलेली आहे, कशी पसरलेली आहे, कापणीवरती आलेली आहे. तर तुमची पण शेतीवर तयार झाली असेल, तुम्ही कापून झाली का शेती तुमची, आणि हे कमेंट्स करून माझ्या अशोक मामाला जरूर कळवा. तुम्ही कमेंट्स जरूर कळवा. ह्या मेघराजाची आहे ना मेहरबानी झाली तर लगेच मी उद्यापासून सुरुवात करतो शेती कापायला. हां, नक्कीच करणार, वाट नाही बघणार.